मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणी कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही पण मी जो कायद्या मी बघितलेला आहे जेवढा माझा कायद्याचा अभ्यास आहे मी अनेक वकिलांशी देखील बोललो त्या सगळ्यांचं मत आहे की अशा पद्धतीनं या निवडणुका एखादा व्यक्ती कोर्टात गेलाय म्हणून पुढे ढकलता येत नाही कायदेशीरित्या या ज्या निवडणुका निवडणूक आयोगाने पोस्टपोन केलेल्या आहेत त्या पूर्णपणे चूक आहेत आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे ह्या त्या कॅन्डिडेट्सवर किती अन्याय ज्यांनी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी केल्या आणि आता उद्या निवडणुका आज तुम्ही पोस्टपोन करून टाकता त्यांचे श्रम त्यांची मेहनत या सगळ्या गोष्टी गेल्या वाया आता पंधरा पंधरा वीस वीस दिवस पुन्हा त्यांनी प्रचार करायचा हे <laughs> मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे आणि या संदर्भात निश्चितपणे आता तर निवडणूक होऊन जाईल पण आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ की अशा पद्धतीने या निवडणुका पोस्टपोन करणं चुकीचं एकदा <laughs> निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या ते मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोलेन परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात था। नाही पण दुर्दैवाने तसे घटना घडलेली त्याची मी माहिती